गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? होप सो मजेत असाल. मी संजीवनी आज डेली व्लॉग करते शूट खास तुमच्यासाठी. आणि बरेचदा तुम्ही Sanjivani Vlogs जे आपलं आधीचं चॅनल होतं त्याच्यावर तुम्ही पाहिलेच असतील व्हिडिओ, पण आज मी खास जे काही नवीन माझे सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी खास मी दिवसभरामध्ये कसं माझं रुटीन असतं या गोष्टी शेअर करते. तर प्लीज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. सो गाईज, इथे चालली आहे पिलूच्या स्कूलची तयारी. काय आहे ना, बऱ्याचदा असं होतं माझं, म्हणजे तुमचं पण असं होतं का ते मला सांगा बरं. कारण काय आहे ना, ही मी काय काय गोष्टी ना, आता इथं उद्या स्कूल आहे म्हटल्यावर मग आदल्या दिवशी मी त्या ह्या प्रिपेअर करून ठेवते, किंवा नाही का आता स्कूलवरून आली की तुझा पोनी व्यवस्थित ठेव, किंवा तुझा हेअरबँड व्यवस्थित ठेव, किंवा ही बॉटल तेलाची इकडे व्यवस्थित ठेव, असं ठेवत असते. पण दिवसभरामध्ये एवढ्या गोष्टी आहे ना, ही पिल्लू इकडून तिकडे इकडून तिकडे करत असते ना, आणि त्यामुळे माझी सगळी गडबड होते सकाळी. सो आता फायनली मी इथे तिच्या वेण्या बांधलेल्या आहेत. मी वेण्या नेहमी अशा बांधते तिला, कारण वरती पोनी बांधून मग वेण्या घालते, कारण काय ना सा शाळेचा जो टायमिंग आहे स्कूलचा तिच्या तो जास्ती आहे, त्याच्यामुळे त्या वेण्या, तिचे केस सिल्की आहेत आणि त्या वेण्या सुटतात, त्यामुळे असं वरती पोनी बांधून मी वेण्या घालते. सो आता इथे तिला थोडंसं दूध आणि बोरमिटा देते आणि एक चमचाभर बोरमिटा टाकते आणि त्याचबरोबर ते मिक्स करून मी एक ना असे स्ट्रॉ आणलेत, तुम्ही पण असे आयडिया करा, कारण मुलं जर दूध पित नसतील ना तर हे असे कलर वेगवेगळे कलरमध्ये फ्रूटचं असं स्टिकर असलेलं म्हणजे लेबल असलेलं ना स्ट्रॉ आलेत. सो बाजारात हे तुम्हाला नक्की मिळतील, खूप छान आहे. मी कुठल्याही ह्याचं प्रमोशन नाही करत आहे, पण खरंच आहे ना, तिला त्या आवडीने मग ती खाते. आता ते करता करता म्हटलं यांना टिफिन द्यायचा, मग म्हटलं कुकर पण लावून घ्यावा. सो मी इकडे तिला दूध प्यायला दिले, तोपर्यंत इकडे मी वरण भाताचा कुकर लावून घेते, जेणेकरून माझे प्रत्येक कामामध्ये कसं आहे ना, पटपट पटपट सकाळी मॉर्निंगला जर तुम्ही कामं पटपट केली ना तर थोडा जास्तीचा वेळ मिळतो. आणि जे लोक मला म्हणतात ना तू नेहमी व्हिडिओज बनवत असते, तुला वेळ कसा मिळतो, तर हे बघा सकाळी साडेसहा वाजल्यापासून माझं हे रुटीन चालू होतं. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी म्हणजे माझी अंघोळ वगैरे बाकीच्या गोष्टी आवरणं वगैरे आणि बेड वगैरे आवरणं ह्याच्यामध्येच मला सात वाजतात. आणि मग त्याच्यानंतर मग मी कणिक भिजवून मग भाजी करते आणि एकच पोळी करते. आणि पिलूचं म्हणजे कसं दूध वगैरे गरम करणं, गरम पाणी कोमट पाणी देते तिला, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडा वेळ जातो. सो आता इथे मी कुकर लावून घेते आणि मग या गोष्टी करून घेतल्यानंतर काय होतं ना बरेचदा की जेवढा लवकर लवकर तुम्ही कराल ना ते बरं असतं. आणि मी ह्याच्यामध्ये विसरून गेली होती की मला <laughs> थायरॉइडची गोळी घ्यायची आहे. सो मी आता ती गोळी घेतली आणि आता पिल्लूची तयारी बाकीची उरलेली आहे ती घेते करून, म्हणजे सॉक्स वगैरे घालणं बऱ्याचदा ती घालते ॲक्च्युली, पण काय आहे ना मूडवर असतं आमचं. आणि आता इथे मी तिचं आवरून देते आणि बाकीच्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते.
रेडी? चलो let's go. बघा इकडे या मॅडम का हसतायत बघा बरं. तीन दिवसानंतर आज ब्रश करते म्हणून तिला आज जरा छान वाटतंय, कारण झालं असं की दोन दिवस झाले गेले, दोन दिवस तिला त्रास पण भरपूर झाला, त्याच्यामुळे तिने ब्रश वगैरे काय आवरलं नाही.
हम्म. हम्म.
आज जरा उठवलंय तिला छान, केस वगैरे काहीच विंचरलेलं नाही आहे. तिला जे बोलायचं ते मी सांगते.
हम्म. हम्म.
<laughs> आता ती छान, तिला म्हटलं फ्रेश हो. आता हा पिल्लू इकडं झोपलंय, हां पिल्लू इकडं झोपलाय. आणि हे बघा असं छान welcome केलं होतं बेड. तो व्लॉग पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि चला आता ती आवरून घेते. तिला म्हटलं छान मी तुझी वेणी वगैरे घालून देते. आई आणि दादा आता झोपायला गेलेत, कारण रात्रभर आमच्या पिल्लूनी त्रास दिलेला आहे, त्यामुळे आता ते झोपायला गेलेत. आणि मी तोपर्यंत मी थांबेन. आणि पिल्लूला मी शाळेत सकाळी सोडलं, तुम्ही तर ते बघितलंच व्लॉगमध्ये की सकाळी माझी किती गडबड, तिचा टिफिन वगैरे साडेसहा वाजल्यापासून तीच गडबड. आणि टिफिन वगैरे झाला, त्याच्यानंतर मिस्टरांचा टिफिन केला. त्याच्यानंतर मी आता इकडे बघा आमच्यासाठी पण टिफिन घेऊन आली. तिला जरा एकदम बारीक खिचडी भात केलेला आहे, कारण आता सगळं बारीक बारीकच द्यायचं, म्हणजे मऊ मऊ द्यायचं तिला. आणि आमच्यासाठी हिरव्या मुगाची भाजी आणली, आमटी केली आहे आणि चपात्या. स्वतःचं टिफिन पण आणलेलं आहे. आणि आता त्याला छान मी झोपवलं आहे. अजिबात ऐकत नव्हता. दादा म्हणलं चल पटकन तू चल. आणि मी त्याला असं गोष्टी सांगत सांगत या गोष्टी म्हटलं नाही का, हे सांगत सांगत झोपवलंय खरं. आता तो झोपलाय. आणि आता तिला म्हटलं तो झोपलाय तोपर्यंत फ्रेश हो. आता हिच्या बॅगेतून जरा गाऊन काढते. तिला म्हटलं जरा काय ना जरा चेंज केलं ना तर जरा तिला पण बरं वाटेल. आता जरा तिला गाऊन वगैरे देते. अशी आमची बॅग सगळी पॅकिंग. Sorry sorry bag
काय पडलं? काय पडलं?
नाही अगं हे सारखं पडतंय माझ्याकडून.
हम्म. ठीक आहे, डायपर आहे
हां हां, कोणता गाऊन हवाय? हा देऊ का? देऊ.
हा तर ओपन केलेला आहे.
हां
हा तर
तो बघा आम्ही सगळी तयारी करून टॉवेल पण देऊ. जरा तोंड बिन छान पुस.
सो आम्ही अशा बॅगा केल्या होत्या की सगळं सामान ठेवायला.
हम्म.
ही अशी मोठी बॅग घेतली होती. या बॅगेमध्ये तिने गाऊन आणले होते, दोन गाऊन आणि एक टॉवेल. त्याच्यानंतर हा छोटा पाऊच आहे. या छोट्या पाऊचमध्ये मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये हे बेबीचं साबण आहे, नाही साबण नाही आहे, एक क्रीम आहे मॉइश्चरायझर, हा साबण आहे, असं छोटं मोठं, शिवाय ब्रश आणि कंगवा होता ना. तर इथे मिळालेला आहे तसं तिला एक छोटा बॉक्स दिला आहे, पण तरीसुद्धा तिने सगळं असं आणलंय. ह्याच्यामध्ये सगळं असं छोटं मोठं ब्रश, परत साबण, तिच्यासाठी कोलगेट वगैरे पण हे सगळं आणलंय. शॅम्पू, शॅम्पू कधी डोकं धुणार आहे <laughs> अजून आंघोळ नाही सांगितली.
काय आंघोळ नाही सांगितली.
तर तिच्या या सगळ्या क्रीम. सो हे असं हे पाऊच तिने आणलं होतं. आता मी दुसरा दाखवते. ह्याच्यात हा ह्याच्यात एक शूज होते, ह्याच्यात चप्पल, चप्पल आणि सॉक्स. सो असे हे छान तिने म्हणजे मस्त पॅकिंग वगैरे चांगली केली, जेणेकरून आपल्याला आणि ह्या सगळ्यात महत्त्वाच्या ह्या पेपर्स बॅग या आपण दवाखान्यामध्ये इथे डायरेक्ट आपण टाकू शकत नाही. सो सारखं मागणं बरं नाही, त्यामुळे तिने हे सगळी व्यवस्था करून आणली. हे पेपर बॅग्स आणलेत की ज्याच्यामध्ये डायपर म्हणा किंवा पॅड आपण ह्याच्यामध्ये छान फोल्ड करून टाकू शकतो. सो हे छान मी असं तिने हे केल्यानं हे डायपर आणलं. हे बेबीचे डायपर आहेत. आता बेबीला डायपर नाही आहेत आमच्या, कारण सध्या न्यू बे न्यू बॉर्न बेबी आहे, त्याच्यामुळे डायपर वगैरे आत्ता नाही लगेच. सो ते नंतर आम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर ही बॅग दाखवते. ही बॅग आहे, या बॅगेमध्ये तिने ठेवलेलं आहे स्वेटर आणि टोपी, तिच्यासाठी आहे स्वेटर आणि टोपी. ही असे छान फोल्ड करून ठेवलं, छान स्वेटर आणि टोपी असं ठेवलेलं आहे. सो हे सगळं आणलंय असं. ह्याच्यामध्ये काय आहे? सो ह्याच्यामध्ये आहे बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी ह्याच्यात ठेवलेल्या आहेत तिने. सो अशी बॅग छान मस्त पॅक केलेली होती तिने. ठीक आहे, बॅग ठेवून देते मी. आणि ती तिकडे फ्रेश होती. थोडं तिकडे लक्ष पण द्यायला लागतं, कारण काय ना सध्या वीकनेस असतो, लगेचच कवर नाही होत, त्यामुळं मग चक्कर वगैरे येते, थोडं लक्ष द्यायचं.
काय बरं आहे का? पेन कमी आहे का आता?
सो गाईज, इकडं आई आलेली आहे.
आई थोड्या टेन्शन काय तर कारण कधी न झोपणारा पोरगा आज आता झोपला.
दोन अडीच.
हम्म आता आणि हिरो आमचा झोपलाय. आई इकडे टिफिन घेऊन आली, ती पण तिने पण आणला टिफिन आणि ही इकडे आराम करतीये.
हो, कारण आपण असं म्हणतो की दोन जीवांसाठी खायचं असतं ते प्रेग्नन्सी असताना नाही, प्रेग्नन्सी नंतर
नंतर. हा बरोबर,
म्हणून दोन दोन टिफिन खाणार आहे आज.
दोन दोन टिफिन. मग आई रात्री त्रास दिला का?
दिला एक दोन वेळा, दोन तीन वेळा.
काल मी थांबलेच नाही कारण पिल्लूची आज स्कूल होती, त्याच्यामुळे
चार चार पाच वाजेपर्यंत.
तो टाइम टू टाइम उठत होता
मला थांब
पाच
पण.
हा ना.
वाजेपर्यंत हो, बरोबर उठतो घड्याळासारखा.
हम्म
आणि तो
लागला.
कुई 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 कुई.
तिकडनं असे काही.